दहा दिवसाच्या मनोभावे सेवेनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नवदुर्गांचा विसर्जन सोहळा हा दसऱ्याच्या दिवशी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. सावंतवाडी शहरातील सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाने नवरात्रोत्सव अतिशय उत्साहात मनोभावे साजरा केला. विसर्जन मिरवणुकीत विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच विविध देखावे सादर करण्यात आले. शहरात संध्याकाळी सात वाजता सुरू झालेल्या विसर्जन मिरवणुका रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या. सावंतवाडी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात चौदा सार्वजनिक आणि नऊ खाजगी असे एकूण तेवीस नवदुर्गांची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. सावंतवाडी शहरातील प्रमुख नवरात्र उत्सव मंडळात मराठेवाडा नवरात्र उत्सव मंडळ, भटवाडी ओंकार नवरात्र उत्सव मंडळ, बाजारपेठ नवरात्र उत्सव मंडळ शहरातून भव्य मिरवणुका काढल्या. विसर्जन मिरवणुकीदरम्यान पारंपरिक वाद्यांचा गजर, ढोल ताशा, विविध देखावे लोकांचे लक्ष वेधून घेत होते. डीजे ठेक्यावर तरुणाई जल्लोष आणि लहान मुलांचा सहभाग दिसत होता. दुर्गा मातेचा जय जयकार, गुलाल उधळत फटाक्यांची आतषबाजी करत दुर्गा मातेला निरोप देण्यात आला. अत्यंत आनंदी आणि जल्लोषपूर्ण वातावरणात दुर्गा देवीच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. हा भव्य दिव्य असा विसर्जन सोहळा पाहण्यासाठी मोती तलावाच्या काठावर अलोट गर्दी केली होती. शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी विसर्जनस्थळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. पुढील वर्षी पुन्हा भेटण्याच्या आशेने देवीला निरोप देताना सर्वच भक्तांचे डोळे पाणावले होते. पंकज मडये, janshakti, SINDHUDURG.